शांती नाथ बाबा. ज्या इमारतीचा पाया ज्ञानदेव आहे, त्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे आणि ज्या इमारतीचा खांब नाथ बाबा आहे, त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. आणि वारकरी एक असं संप्रदाय की 750 वर्षामध्ये ज्या इमारतीचा कण सुद्धा ढिला झाला नाही, त्या इमारतीचं नाव वारकरी संप्रदाय. कारण त्या इमारतीचा पायाच ज्ञान आहे. ज्ञान आहे म्हणून 750 वर्षापूर्वी एका आईनं मुलाचं नाव ठेवलं ज्ञानदेव. ज्ञानदेव, ज्ञानच देव. पुरावा 10वा अध्याय. अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी ध्यान विशेषीची. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. पुरावा 12वा अध्याय. जेथे जेथे संपत्ती आणि दया, दोन्ही वसत्या एका ठाया, ते जाण धनंजया विभूती माझी. जिथं दया जिथं शांती, जिथं शांती तिथं दया, जिथं ज्ञान जिथं देव, जिथं ज्ञान देव ज्ञानच देव. जर आवडलं तर टाळी वाजवायचा. ज्ञानच देव, ज्ञानच देव. पण ते ज्ञान निवृत्ती झाल्याशिवाय नाही. म्हणून ज्ञानोबाचा भाऊ बोला जा, म्हणून ज्ञानोबाचा भाऊ निवृत्ती आहे. मिळवणं कसं सोपं आहे, म्हणून भाऊ सोपा नाही, फायदा मुक्ती आहे, फायदा मुक्ती आहे. म्हणून एक भजन लिहून घ्या. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. अर्थ लिहून घ्या, अर्थ लिहून घ्या. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान मिळवणं सोपं आहे, फायदा तुला मुक्ती मिळेल. तो देव एक आहे, त्याचं तू नाम घे, त्या देवाचं नाव तुकाराम आहे. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. साय बाजूला कर, खाली दूध आहे. राग बाजूला कर, आत विस्तव आहे. ढग बाजूला कर, वरती आकाश आहे. तुझ्या देव आहे, साधना कर. पुन्हा उलट फिरा, पुन्हा उलट फिरा. लाकडात अग्नी आहे, दर्शन कर. दुधात लोणी आहे, क्रिया कर. उसात साखर आहे, प्रक्रिया कर. हृदयात देव आहे, साधना कर. म्हणूनच 750 वर्षापूर्वी एका आईनं मुलाचं नाव ठेवलंय ज्ञानदेव. पण ते ज्ञान प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे. पफल्याला वाजवण्याचं ज्ञान आहे, गाणाऱ्याला गाणाऱ्याचं ज्ञान आहे, माई सिस्टीमवाल्याला त्याचं ज्ञान आहे, पण ते ज्ञान परमार्थात चालत नाही. पुस्तकी ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञानाचं व्हॅल्युएशन नाही. Valuation of man is depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a non value. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तुम्ही माणसाची उंची त्याच्या संपत्तीवर ठरवता आणि संपत्ती असणारी माणसं ही विद्वानच असतात असं अजिबात नाही. जी विद्वान नसतात त्यांच्याकडे संपत्ती असते. अहो, संपत्तीचा नियम आहे, जी माणसं वागून हलकट आहेत त्यांच्याकडेच पैसा आहे. अहो, जे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना वाढाय विडी नाही.
आणि जे कवडीचं काम करत नाही त्यांना उठायला पैसे. लक्ष्मी चंचल आहे ना, आणि लक्ष्मी ही कधी भी मूर्ख माणसाच्या घरात. मग तुम्ही कोणत्याही श्रीमंताच्या घरात जा पहा, सोमवार आणि एकादशी, सोमवार नाही एकादश नाही, मग थोरलं पोर येडं मग धडाक्यातून जाईल, घडणारच नाही. हो, त्याचं उत्तर नीट ऐका. पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. हो, एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोंबलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, उभ्यानं जेवतो. अरे उभ्यानं जेवतो म्हणजे त्याला मुळव्याध आहे, आग होती म्हणून उभ्यानं जेवतो. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, कुत्र्याबरोबर हिंडतो. अरे त्या जोडीदार ना त्याला हिंडतो कुत्र्याबरोबर. काही लोक म्हणले तो माणूस सुशिक्षित हो का, बायको हातात धरून हिंडतो. अरे बायकोवर विश्वासच नाही. आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे, ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव, ज्ञानच देव, ज्ञानोबा आहे पहिले सुशिक्षित. 70 वर्षाच्या म्हाताऱ्याचं पसायदान पाठ नाही, फक्त जन्माला आला, पोरं पाहिजे गेले, नातू झाले, मी ह्याला काही केलं नाही, काही नाही केलं. बापू जिंकली, स्कॉर्पिओ घेतली, 90 पिला, त्याच्यावर धडाकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं. बापाचा गुण ऐकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेला गेला, धाब्यावर जेवला, 90 मारली, कॉकटेल झालं, डिवायडर म्हणून हात गेला, जाग्यावर मेला, तरी माणसं म्हणले एक स्वच्छ दिलदार व्यक्ती गेला. याशान मानणार महाराज. अहो, एकदा नीती घासाळी ना तो माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ते. याचा एक वाक्य सांग का, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि तो बसणाऱ्याला विचारतो, वडा आणू का पाव आणू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घरच्या नाही.
सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पाहतो, कडक कपडे घालणार नाही, चहा द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जी शिव आपल्या पोरांनी का तुला खड्ड्या घ्यायला का गेलं चहाला पैसे नाही काय? आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा. जी माणसं मुजरीला तर त्यांचा चहा पिणार आहे. तुम्ही या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही पाठवे भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढत नाही, सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई 10 लिटर दूध काढी ती खोकला येईना तिला. श्रीमंताची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार येते. अगं बाई तू सगळी तरी काय आला, त्याला तरी मोकळं कर, तोही गुतून फुला, त्यालाही दुसरी करता येईना आणि तूही बोल सना करीना ते काय
काय नो महाराज, करत काय नो महाराज.
आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. सगळे मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाही. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का बसणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला केस काळी केल्यापासून आलाय का message, please I love you आलाय का? मग हे हाताने झटे करता कशाला तुम्ही? एक, दोन, आयुष्यातली वेळ जपून वापरा. तीन, दूध आयुष्यातली वेळ पुन्हा मिळणार नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू. आई बापांवरती 80% आमचे कीर्तनकारांनी आई बाप भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली तिची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि हा लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं महाराज. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या, हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माझ्या खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा सवात
असा.
माय बापाच्या आपण मला 3 वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढस रडले गो बाई, ढस ढस रडले, काय डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यांना दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना 3 वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहित? नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका.
अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 बाई आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. हो, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी आणि एकाला चेन. त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही. आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहेत तिकडं ते. आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त हसतात दिसतात, चांगलं आहे. मग हे जिन्यात बसले, हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो?
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
आई रे बेईमान
आई रे बेईमान.
उडालं.